लकी ड्रॉ कुपनचे बॉक्स उघडतायत माझी ताई दिदी मॅडम, त्याचा लाईव्ह YouTube चॅनलवरती होणार आहे. त्यासाठी आपल्याला YouTube चॅनलचं नाव आहे Gopika Jewellery Sambhajinagar, याला सर्च करायचंय YouTube चॅनलला जाऊन आणि सबस्क्राईब करायचंय, बेल आयकनचं बटन क्लिक करायचंय. बावीस तारखेला म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या रोजी लाईव्ह होणार आहे. वार गुरुवार आहे, दुपारी दोन वाजता. किती वाजता आहे? दुपारी दोन वाजता लाईव्ह येणार आहोत. घर बसल्या आपल्या सर्व ताई दिदी मॅडमला हा लाईव्ह प्रोग्राम पाहता येणार आहे. त्यामुळे आत्ता जायचंय, लगेच जायचंय युट्यूबला, सर्च करायचंय Gopika Jewellery Sambhajinagar, सबस्क्राईब करून ठेवायचंय. प्रत्येक ताई दिदी मॅडम जिला जिला हा प्रोग्राम पाहायचा आहे, जी जी ताई दिदी मॅडम आपल्या शॉपला खरेदी करून गेलेली आहे ना, त्या सर्वांनी सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला हा लाईव्ह प्रोग्राम पाहता येणार आहे. आणि हा प्रोग्राम होणार कुठे हा प्रश्न, कोण काढणार हे कुपन्स हा प्रश्न, त्याचं उत्तर आहे माझी ताई दिदी मॅडम शांतपणे ऐका. जालना येथे श्री गुरु गणेश दृष्टीहीन विद्यालय आहे. त्यामध्ये छोटे छोटे बालक आहेत आणि त्या बालकांना दृष्टी नाहीये, त्यांना दिसत नाहीये. अशा बालकांच्या हाताने आपण हे कुपन्स काढणार आहोत. आपल्याला ते पाहायचंय की या बालकांच्या हाताने जे कुपन्स निघतील त्या लकी महिला कोण आहेत, त्या लकी महिला विनर कोण आहेत आणि त्या तीन स्कूटी जाणार कुणाला, सहा फ्रीज जाणार कुणाला, सहा टीव्ही जाणार कुणाला, बाकीचे सगळे गिफ्ट जाणार कुणाला, एकशे एक मिक्सर मध्ये सहभागी कोण कोण महिला आहेत, हे सगळं आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणून बावीस जानेवारी वार गुरुवार दुपारी दोन वाजता YouTube चॅनलला लाईव्ह येणार आहोत. त्यामुळे YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आत्ता जा, लगेच जा, शोधा, सापडेल, सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. आणि हा व्हिडिओ प्रत्येक ताई दिदी मॅडमला पाठवा, प्रत्येक घराघरामध्ये पाठवा, प्रत्येक गावागावामध्ये पाठवा, गल्ली गल्लीमध्ये पाठवा, प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पाठवा, वाडी वस्तीमध्ये पाठवा. जी जी महिला आपल्यापर्यंत येऊन खरेदी करून गेली ना तिला पाठवा, म्हणजे तिला घरी बसल्या हा प्रोग्राम पाहता येणार आहे. माझं हे काम तुम्ही करा ताई दिदी मॅडम. आणि दृष्टीहीन विद्यालय आहे, ज्या मुलांना दिसत नाही ना त्यांच्या हाताने आपण हे कुपन्स काढणार आहोत. त्यामुळे नक्की लाईव्ह आपल्याला पाहायचा आहे की हा प्रोग्राम कसा होणार आहे. आम्हाला सपोर्ट करण्यासाठी YouTube चॅनल सर्च करा, तिथे सबस्क्राईब करून ठेवा आणि दुपारी दोन वाजता बावीस तारखेला नक्की हा प्रोग्राम पहा. धन्यवाद.